श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. भारतीय ज्ञान परंपरेत आचार्य चाणक्य यांचे मोठे स्थान आहे. आचार्य चाणक्य हे एक उत्तम सल्लागार, रणनीतिकार आणि तत्त्वज्ञानी होते. तसेच त्यांना वेद आणि पुराणांचे संपूर्ण ज्ञान होते. या ज्ञानाच्या आधारे त्यांनी मानवी जीवनाशी संबंधित व्यावहारिक गोष्टी सांगितलेल्या आहेत. मित्रांनो, आचार्य चाणक्यांनी आपल्या नीतिशास्त्रात जीवनाशी संबंधित सर्व गोष्टींचे तपशीलवार वर्णन केले आहे. जीवनात कोणत्या प्रकारच्या लोकांपासून नेहमी दूर राहावे हे आचार्य चाणक्य यांनी सांगितले आहे. अशा लोकांपासून दूर राहिलं नाही तर तुम्ही मोठ्या संकटात सापडू शकता. एक म्हणजे धूर्त लोक. हे लोक त्यांच्या मनाने युक्ती खेळतात, त्यांच्यावर विश्वास ठेवू नका. ते तुम्हाला त्यांच्या जाळ्यात अडकवू शकतात. असे लोक धूर्त आणि हानिकारक असू शकतात. अशा लोकांपासून दूर राहणं चांगलं, कारण अशा लोकांमुळे तुमची मनस्थिती बिघडू शकते. 2. मदत मागणारे. खरे मित्र तुम्हाला कठीण काळात मदत करतात. अशा लोकांकडे दुर्लक्ष करा जे फक्त तुमच्याकडे येतात जेव्हा त्यांना एखाद्या गोष्टीची गरज असते. फक्त गरजेपोटी जवळ येणाऱ्या लोकांपासून दूर राहा. दुखावणारे लोक. जाणून बुजून इतरांना दुखावणाऱ्या लोकांपासून दूर राहा आणि त्यांना कोणताही पश्चाताप नाही असे लोक धूर्तपणाच्या मर्यादेपर्यंत जाऊ शकतात. त्यामुळे या लोकांपासून विशेष काळजी घ्या. ज्यांना वेदांचे ज्ञान नाही त्यांच्याशी मैत्री न करण्याचा सल्ला चाणक्यांनी दिला आहे, कारण ते जीवनासाठी महत्त्वाचे मूल्य शिकवतात. जे लोक पूर्णपणे अज्ञानी आहेत आणि फालतू बोलतात त्यांच्यापासून नेहमी दूर राहा. 5. मागून वाईट बोलणारे लोक. चाणक्याच्या मते काही लोक प्रामाणिकपणे काम करतात, पण जेव्हा तुम्ही आसपास नसता तेव्हा ते तुमच्याबद्दल वाईट बोलतात. अशा लोकांना घरी बोलवू नये. असे लोक तुमच्या घराची छोटीशी माहितीही इतरांशी शेअर करतात. नकारात्मक लोक. जे लोक नेहमी नकारात्मक बोलतात त्यांना टाळा, कारण ते तुम्हाला निराश करू शकतात. तुमचे मन निराशेने भरले जाऊ शकते. तुमच्या घरात नकारात्मकता पसरू शकते. नकारात्मक काम केल्याचा परिणाम आपल्यावर होत असतो, तसेच या व्यक्तीच्या नकारात्मक बोलण्याचा परिणामही आपल्यावर होताना दिसतो. मूर्ख लोकांना ज्ञान देऊ नका. आचार्य चाणक्य यांच्या मते मूर्ख शिष्याला उपदेश करून काही फायदा नाही, तो तेच करतो जे त्याला वाटते. असे लोक कोणाचेच ऐकत नाही आणि जे कोणाचेच ऐकत नाही त्यांना कोणत्याही प्रकारचे ज्ञान देणे म्हणजे आपला वेळ वाया घालवण्यासारखे आहे.
म्हणून मित्रांनो, अशा लोकांना नेहमीच संकटाने घेरलेले असते. 8. अशा लोकांपासून दूर राहा जे लोक फक्त पैशाचाच विचार करतात किंवा ज्यांना पैसे गमावण्याची सतत भीती असते. अशा लोकांपासून अंतर ठेवावे. असे लोक महत्त्वाच्या कामावर खर्च करण्यापासून दूर पळतात आणि त्यांच्या पैशाचा योग्य वापर करू शकत नाहीत. 9. नेहमी दुःखी असणाऱ्यांपासून दूर राहा. आचार्य चाणक्य यांच्या मते नेहमी नकारात्मक मानसिकता असलेल्या अशा लोकांपासून दूर राहावे. जेव्हा तुम्ही त्यांच्याशी बोलाल तेव्हा ते समस्यांची यादी करत राहील. त्यामुळे अशा लोकांपासून नेहमी दूर राहण्यातच आपलं शहाणपण आहे. 10. रागीट व्यक्ती. चाणक्य नीतीनुसार रागीट व्यक्ती लवकर संयम गमावतात आणि विचार न करता बोलतात किंवा वागतात. अशा लोकांसोबत राहिल्याने भांडण होऊ शकते आणि तणावाचे वातावरण निर्माण होते. त्यामुळे अशा लोकांपासून नेहमी दूर राहावे. लोभी व्यक्ती नेहमी इतरांचे शोषण करण्याचा प्रयत्न करतात. अशा लोकांशी मैत्री करणे किंवा त्यांच्याशी व्यवसाय करणे हे अतिशय धोकादायक आहे. आळशी व्यक्ती कधीही आपली कामं वेळेवर करत नाही आणि त्यांचं ओझं दुसऱ्यावर टाकतात. अशा लोकांच्या संगतीत राहून तुम्ही देखील आळशी बनू शकता. हे टाळायचं असेल तर अशा लोकांपासून चार हात दूरच राहा. अशा प्रकारे मित्रांनो, या लोकांना नेहमी तुमच्यापासून दूर ठेवा, नाहीतर तुम्हाला अनेक समस्यांना सामोरे जावं लागू शकतं. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.